नमस्कार मंडळी, जय भवानी, जय शिवराय. आम्ही साकारलाय मुरुड जंजिरा. या किल्ल्याचं वैशिष्ट्य काय आहे, हा किल्ला समुद्रामध्ये कसा बांधला गेला आणि हा किल्ला बांधण्याची काय कला होती आणि या किल्ल्यावरती कुणी कुणी राज्य केलं, या तुम्हाला या किल्ल्याबद्दल माहिती सांगतो. हा आहे मेन दरवाजा. किल्ल्याच्या मेन दरवाजावरतीच तुम्हाला तीन तोफा पाहायला मिळतात. त्यामध्ये पहिली तोफ आहे गोमुखी तोफ, दुसरी तोफ आहे कलाल बांगडी तोफ आणि तिसरी तोफ आहे लांडा कासा तोफ. या तोफीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. समुद्र ते दर्यावरती येणाऱ्या जे काही आक्रमक असत त्या आक्रमणावरती ही तोफ फायर केली जात असायची. म्हणजे याची रेंज किती असेल, याची रेंज आहे 12 किलोमीटर अशी याची रेंज आहे. पुढे जर तुम्ही आलात तर या संपूर्ण परिसरामध्ये तुम्हाला दिसणार, या संपूर्ण किल्ल्यावरती तुम्हाला अनेक तोफा पाहायला मिळतात. अजून एक असं आहे मित्रांनो की हा जो मेन दरवाजा आहे, जोपर्यंत ह्या दरवाजाच्या जवळ आपण जात नाही तोपर्यंत या ठिकाणी प्रवेशद्वार आहे असं आपल्याला कळत नाही. ते रिझन असं आहे की हा जो दरवाजा आहे पूर्ण असा आतमध्ये दबलेला आहे आणि हा दिसत नाही जोवर याच्या जवळ आपण पोहोचत नाही तोपर्यंत. गड किल्ल्यावरती आपल्याला काय काय वास्तू पाहायला मिळतात हे तुम्हाला दाखवतो. ह्या मेन दरवाजाच्या मधून जर तुम्ही आतमध्ये गेलात तर तुम्हाला दोन तलाव पाहायला मिळतात. हे जे दोन तलाव आहेत ते खाऱ्या पाण्याचे नाही आहेत, तर आपण जे पाणी पितो अशा पाण्याचे ते पाहायला मिळतात. त्यानंतर तीन तीन मजली तुम्हाला इमारत पाहायला मिळते जी सुरल खानची हे आहे. त्यानंतर वरती गेलात तर तुम्हाला राजवाडा पाहायला मिळतो. त्या ठिकाणी आजही त्या ठिकाणी तो आहे, त्याला बालेकिल्ला म्हणून असं देखील ओळखलं जातं. त्यानंतर काही अशा वास्तू आहेत पुरातन काळातल्या ज्या अजूनही त्या ठिकाणी पाहायला मिळतात. किल्ल्याच्या परत बाजूला या साईडला जर तुम्ही आलात तर तुम्हाला शिवमंदिर आहे, त्यानंतर काही कबर्स आहेत, त्या ठिकाणी विहीर आहे आणि त्यानंतर छोटासा परत एक काही वास्तू दिलेल्या आहे जुन्या काळात. दर्यावर नजर ठेवण्यासाठी त्यांनी आखलेला म्हणजे हा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यावरून दर्यावरती लक्ष ठेवलं जात असायचं आणि त्या ठिकाणी जर बघितलं तिकडनं एक मोठा दरवाजा आहे ज्याला दर्यावरती पाहणी करण्यासाठी तो दरवाजा ठेवला गेला आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो या किल्ल्याचं वैशिष्ट्य अजून असं आहे की हा जो किल्ला आहे हा मुळात त्या ठिकाणी असणाऱ्या दर्यावरती राज्य करणारे कोळी समाजाच्या, आगरी कोळी समाजाच्या राम पाटील यांनी बांधलेला हा गडकिल्ला. त्यानंतर अनेक फारसी, सिद्धी अशा अनेक राजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. संभाजी महाराज यांनी अनेक वेळा हा किल्ला आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण ते घेऊ शकले नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो की संपूर्ण बाजूने असलेला हा समुद्र, या समुद्राच्या मुळे जेव्हा आक्रमण केलं जायचं तेव्हा समुद्राला भरती आलेली असायची. अशा अनेक कारणांमुळे हा किल्ला आपल्या ताब्यात घेता नाही आला. देखील छत्रपती संभाजी महाराज देखील यामध्ये यशस्वी राहिले. याचं कारण असं आहे, हा किल्ला समुद्र सपाटीमध्ये असल्यामुळे या किल्ल्यावरती येणारा त्याला चौकून बाजूने असलेला हा पाण्याचा परिसर, त्याच्यामुळे हा किल्ला अजिंक्यच राहिला. या किल्ल्याचं वैशिष्ट्य अजून असं आहे की हा जो किल्ला आहे आज देखील त्या ठिकाणी जसा आहे त्या ठिकाणी तसाच पाहायला मिळतो. नक्कीच भेट द्या या तुमच्या आपल्या जवळ असलेला मुरुड जंजिरा या किल्ल्याला.
जंजिरा किल्ला हा महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवर आहे. रायगड जिल्ह्यातील मुरुड शहराजवळ अरबी समुद्रात वसलेला एक अभेद्य असा समुद्रकिनारा आहे, ज्याचं नाव जंजिरा हे पडलं. जंजिरा म्हणजे फारसी शब्दामध्ये जंजिरा म्हणजे बेट, यावरून त्याचं नाव पडलं गेलं. अंदाजे 15व्या शतकात अब्दुल्ला खान नावाच्या एका हबशी सरदाराने कपटाने हा किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर हबशी, सिद्धी येथे अंमल सुरू झाला. सिद्धी मूळच आफ्रिकन वंशाचे योद्धे होते. त्यांनी जंजिरा किल्ल्यावर आपले साम्राज्य स्थापले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु जंजिरा किल्ला समुद्रात असल्याने आणि मजबूत संरचनेने तो बांधला गेल्यामुळे शिवाजी महाराज किंवा मराठ्यांना ताब्यात घेता आला नाही. किल्ल्यावर अधूनमधून मुघल, मराठे, इंग्रज यांचे डोळे होते, पण सिद्धी यांनी आपला ताबा टिकवून ठेवला. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर जंजिरा भारत सरकारकडे आधिपत्य करण्यात आला. मुरुड जंजिरा किल्ला हा केवळ एक दुर्ग नाही, तर तो मराठा, मुघल, इंग्रज, आफ्रिकन, सिद्धी यांच्यातील संघर्षाचं प्रतीक आहे. आजही तो अभेद्य वास्तुसंरचनेचा आणि सागरी सामर्थ्याचा उत्तम असा नमुना म्हणून उभा आहे. याचबरोबर मित्रांनो, वेळ झाली इथेच थांबण्याची, परंतु हा गडकिल्ला कसा वाटला आणि ही साकारलेली जी किल्ल्याची रचना आहे ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.